आपल्या कुटुंबावर कायम कुलदेवतांचे आशीर्वाद राहावे, सर्व अडचणी दूर व्हाव्या, सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि यासाठी कुलदेवतांची सेवा आणि खंडरायांचे 6 दिवसाचे व्रत करण्याची इच्छा असेल आणि काही कारणांमुळे ते व्रत करू शकत नसाल तर 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची एक विशिष्ट सेवा आणि पूजा करून तुम्ही इच्छा पूर्ण करू शकता. मग आता 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची ही विशेष सेवा कशी करायची हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या shashthi तिथीला चंपकषष्ठी व्रत पाळलं जातं. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंडीय रूपाची पूजा केली जाते. 13 डिसेंबर बुधवारपासून ते सोमवार champashashti 18 डिसेंबरपर्यंत मल्हारी मार्तंड नवरात्र उत्सव असतो. त्याचप्रमाणे खंडोबाचे आणि खंडेरायाचे हे 6 दिवसाचे नवरात्र असतात. या दिवसात कुलदेवतांची सेवा केली जाते. मात्र ही ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त 18 डिसेंबर रोजी चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची ही सेवा आणि पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. घरावर कुलदेवी आणि कुलदेवतांची सदैव आशीर्वाद असतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. तसं तर प्रत्येकाची कुलदेवी असते, प्रत्येकाचं कुलदैवतसुद्धा असतं. कोणाचे कुलदैवत ज्योतिबा आहेत तर कोणाचे जेजुरीचे खंडोबा आहेत, खंडेराय आहेत. ह्या दिवसांमध्ये खंडोबाची आपल्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवा महिला व पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या घरात कोणतेही कुलदैवत असेल तर ह्या नवरात्र उत्सवात कुलदेवतांची सेवा नक्की करा. ही व्यतिरिक्त ते शक्य नसेल तर तुम्ही चंपाषष्ठीला आपल्या कुलदेवतांची सेवा नक्की करू शकता. जिथं पितृदोष असतो तिथे कुलदेवतांची आणि कुलदेवीची सेवा होत नाही. त्या घरांमध्ये विवाहाबद्दलच्या समस्या येत असतात, मूलबाळ होत नाही, घरामध्ये नवरा बायकोची कटकट, भांडणं आणि वादविवाद वाढतात. त्याचबरोबर अन्य काही समस्याही येत असतात. तर 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची ही सेवा नक्की करावी. अनेकांकडे खंडोबा नवरात्रीची सेवा करतात, त्यामध्ये घटमांडणी करतात. खंडोबा नवरात्र अगदी 6 दिवस असतात. या खंडोबा नवरात्रीसाठी सुद्धा 6 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. मात्र ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल तर अशा व्यक्तींनी चंपाषष्ठीच्या दिवशी मल्हारी सप्तशती ग्रंथाचे वाचन करावे. त्या दिवशी घटस्थापनेच्या पूजेसारखी मांडणी करावी. सर्वात आधी त्या ठिकाणी आपल्याला ही पारायण मांडणी करायची आहे किंवा ही मांडणी तुम्ही जिथे करणार आहेत ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडावं. पूर्ण घरामध्ये सुद्धा गोमूत्र शिंपडावं. एका चौरंगावर एक पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं, त्यावरती कुलदेवतांचा फोटो ठेवावा. नंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यावा.
त्याचबरोबर मल्हारी सप्तशतीची किती पाठ करणार आहात याचा संकल्प करावा. त्याचबरोबर गणपती पूजन, कलशस्थापना करून कलशाची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करावी. यानंतर कुलदेवतेला अभिषेक करावा. यावेळी कुलदेवतेचा टाक खंडोबा महाराजांचा टाक असेल तर अतिउत्तम किंवा आपल्या घरी असलेल्या कुलदेवतेचा टाक घ्यावा, त्याचा अभिषेक करावा. म्हणजे थोडं थोडं पाणी या टाकावरती टाकावं, त्यांना स्नान घालावं आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणावं. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र एकदा म्हणावं. दोन स्तोत्रांनी आपल्या कुलदेवतेचा अभिषेक करावा. त्यानंतर टाकाचा अभिषेक करावा. आता ज्यांच्याकडे टाक नसेल तर फोटो असेल, फोटोवरती दुरूनच फुलांनी पाणी शिंपडावं. एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा शिवमहिम्न स्तोत्र म्हणावं. अभिषेक झाल्यावर टाक स्वच्छ पुसून घ्यावा. त्यानंतर चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून टाक त्या ठिकाणी स्थापित करावा. त्यांना गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करावी. त्यानंतर देवघरात घंटी असेल किंवा शंख असेल ते दोन्ही घ्यावं. उजव्या बाजूला चौरंगावरती शंखाची स्थापना करावी आणि आपल्या डाव्या बाजूला घंटीची स्थापना करावी. शंखाला फक्त गंध लावावा आणि घंटीला गंध, अक्षदा, फुलं वाहावीत. अशा प्रकारे सर्व पूजेची मांडणी करून झाल्यावर हातामध्ये थोड्याशा अक्षदा आणि फुलं घ्यावी. मल्हारी सप्तशतीचं पठण करण्याआधी देवाला पारायणास उपस्थित राहण्याचं आवाहन करावं आणि हातातील फुलं आणि अक्षदा देवाला अर्पण कराव्यात. नंतर मल्हारी सप्तशतीची पठण करण्यास सुरुवात करावी. मल्हारी सप्तशतीची पाठ झाल्यानंतर देवाची आरती करावी, नैवेद्य दाखवावा, धूप, दीप, अगरबत्ती सर्व ओवाळून देवाला नमस्कार करावा. याही व्यतिरिक्त सर्व काही करण्यासाठी वेळ नसेल तर व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून व्रत करून भगवान शंकराची पूजा करण्याचा संकल्प घ्यावा. त्यानंतर भगवान शंकराची किंवा खंडोबाची विधिवत पूजा करावी. आपली इच्छा असल्यास त्या दिवशी शिवलिंगावर गंगेचे पाणी आणि गाईच्या दुधानं अभिषेक करावा. यानंतर बेलपत्र, धोत्रा, वांगी, बाजरी, फळे, भाज्या इत्यादी महादेवांना अर्पण करावेत. यानंतर भगवान शंकराची आरती करावी. तुम्हाला हवं असल्यास भगवान शिवाच्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता. कारण पंचाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने अज्ञानामुळे झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते असं शास्त्र सांगतं. तसंच भक्तांना ऐश्वर प्राप्त होतं. याचबरोबर या दिवशी दिव्यांचं पूजन करून व्रत केल्यास मोक्षप्राप्ती होते आणि मागील जन्माची पापही नष्ट होतात. अशा प्रकारे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या कुलदेवतांची सेवा करावी. याबरोबर ते शक्य नसेल तर भगवान शंकराची सेवा या दिवशी तुम्ही नक्की करू शकता.